नमस्कार कृषी मित्र विनय कोठावदे, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे तीस जुलै दोन हजार पंचवीस. आपण आलेलो आहेत मार्केट येथे, कांदा मार्केट येथे आपण कव्हर करणार आहोत कांद्याचे काय बाजार भाव होते पिंपळनेर सरकारी मार्केट. दादा काय भाव गेला काका? बाराशे. कोणती व्हरायटी होती हो? घरचं होतं का? घरचं बियाणं होतं.
करतोय.
बाराशे तीस रुपये घरचं बियाणं आहे. सुकायला लागला की हो माल आता थोडासा ना?
मग शिकावं आता.
हा बरोबर बरोबर बरोबर.
पाच महिने झाले ना. पाच महिने झाले.
दादा काय भाव गेलाय? दादा काय भाव गेला? अकराशे साठ. कोणती व्हरायटी होती? बरं बरं अकराशे साठ रुपये भाव गेलेले. क्वालिटी बघू शकतात. अकराशे साठ रुपये. पावसाचं वातावरण आहे, खूप काळजी घ्यायला लागते शेतकऱ्याला जेव्हा माल आणतोय तेव्हा. मालक काय भाव गेलो? काय भाव गेलो?
साडे अकरा.
साडे अकराशे. कोणती व्हरायटी होती?
हे वराठी.
बळीराजा. साडे अकराशे रुपये भाव गेलेले आहे.
हो दादा, माझा बी फोटो काढा ना माझा बी व्हिडिओला.
बरं. माऊली काय भाव गेला? बाराशे साठ. कुठले तुम्ही?
पिंपळ.
बाराशे साठ. मालक काय भाव गेलो? काय भाव गेलो? तेराशे पंधरा रुपये गेलेलं आहे. कोणती व्हरायटी होती? घरची. घरची व्हरायटी होती. तेराशे पंधरा. घरचं बियाणं होतं. तेराशे पंधरा रुपये. दादा काय भाव गेले रे? बाराशे रुपये गेलेले आहे. अजून काही भाव जाणून घेणार आहोत आपण इकडे. लिलाव बऱ्यापैकी होण्यात आलेला आहे. काय भाव गेला भाऊ? काय भाव गेला? अकराशे तीस रुपये भाव गेलेला आहे. कोणती व्हरायटी होती दादा? बर, अकराशे तीस रुपये भाव गेलेला आहे. मला काय भाव गेलो? कोणती व्हरायटी होती? घरगुती व्हरायटी. बाराशे साठ रुपये भाव गेलेला आहे. बाराशे साठ रुपये. क्वालिटी बघू शकतो, चांगली क्वालिटी आहे. बाराशे साठ. व्हरायटी कोणती होती?
बेल आपलं येलोरा.
एलोरा होती.
येलोरा गुलाबी.
दादा, काय भाव गेलो?
तेरा चाळीस.
तेराशे ऐंशी.
चाळीस आहे.
तेराशे चाळीस रुपये भाव गेलो. कोणती व्हरायटी?
ही येलोरा का?
एलोरा. तेराशे चाळीस रुपये भाव गेलेला आहे एलोरा. क्वालिटी छान आहे. तेराशे चाळीस रुपये भाव. सो आशा करतो आजच्या बाजारभावाची तुम्हाला आयडिया आली असेल. बाजारभाव तोच चालू आहे साधारण अकराशे ते तेराशेच्या दरम्यान, हजार ते तेराशेच्या दरम्यान. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्त तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी ज्या नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आपले व्हिडिओ जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना मालाची जी आहे ते काय बाजारभाव आहे त्याची आयडिया मिळेल. धन्यवाद.